नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज सुद्धा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला अशी तीन झाडं सांगणार आहे का ती प्रत्येकाच्या घरासमोर, अंगणामध्ये किंवा घराच्या परिसरामध्ये किंवा जर घरासमोर परसबाग असेल तर त्या बागेमध्ये ही तीन झाडं अवश्य असायला हवी. ही तीन झाडं जर घराच्या अंगणामध्ये किंवा दर्शनी भागामध्ये जर असेल तर त्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते, घरात शांतता राहते, सुख समृद्धी राहते. अशी ही तीन अतिशय महत्त्वाची झाडं ज्यांना पौराणिक महत्त्व आहे, आध्यात्मिक महत्त्व आहे, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये या तीन झाडांना अतिशय महत्त्व आहे. ती तीन झाडं कोणती आहे आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये पहिले एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदीचं झाड. जास्वंदीचं झाड हे आपल्या घरासमोर जर असेल तर परिसरामध्ये सकारात्मक ऊर्जा नेहमी असते. पारिजातकाचं झाड हे सुख समृद्धी देणार आहे. पारिजातकाची फुलं ही फक्त सुंदरच किंवा देवाला वाहतं एवढंच नाही तर त्याचे औषधी गुणधर्मसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. स्त्रियांसाठी तर अतिशय आवश्यक असलेली जी तीन झाडांची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे तर त्यामध्ये पारिजातक हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. स्त्रियांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या तीन झाडांचं महत्त्व आहे त्यामध्ये हे एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदीचे झाड आणि हे जास्वंदीची फुलं अतिशय महत्त्वाची आहे. स्त्रियांमध्ये अंगावरून जाण्याची जी समस्या आहे त्यासाठी जास्वंदीची फुलं हा अतिशय रामबाण उपाय आहे. जास्वंदीच्या पांढऱ्या फुलांची माळ किंवा लाल फुलांची माळ ही जर गळ्यात घालून जर झोपलं तर तुम्हाला अंगावरून जाणे याच्यावरती अतिशय रामबाण उपाय आहे. ज्यांना मासिक धर्माच्या संबंधित काही प्रॉब्लेम आहे किंवा अंगावरून जाणे याच्या संदर्भातल्या काही समस्या आहे त्यांच्यासाठी जास्वंदीची फुलं हे अतिशय उपयुक्त आहेत. स्त्रियांनी देवपूजा करताना जास्वंदीच्या फुलाचा वापर केला पाहिजे. तसेच आपल्या अंगणामध्ये जास्वंदीचं झाड हे असायला हवं. त्यानंतर दुसरं जे झाड आहे ते म्हणजे पारिजातकाचं झाड. पारिजातकाच्या झाडाला सुद्धा आध्यात्मिकदृष्ट्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर अतिशय महत्त्व आहे. हे स्वर्गीय झाड मानलं जातं आणि अतिशय रहस्यमय पांढरी आणि सुंदर फुलं आणि सुगंधित फुलं असतात. समुद्र मंथनातून जे अनेक रत्न निघाले किंवा ज्या काही गोष्टी बाहेर पडल्या देवदानवांच्या युद्धामध्ये त्यामध्ये निघालेले हे एक झाड आहेत आणि ते इंद्रदेवाने आपल्या बागेमध्ये लावलं आणि ते नंतर श्रीकृष्णाने पृथ्वीवर आणलं असं त्याबद्दलची आख्यायिका आहे. पारिजातकाचं झाड नुसतं सुंदर आणि सुगंधाच्या दृष्टिकोनातूनच नाही तर औषधीच्या दृष्टिकोनातून अतिशय उपयुक्त आहे. तापाचे जे आजार असतात किंवा जे आपण म्हणतो डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारात जो ताप येतो तो ताप कमी करण्यासाठी उपयोग होतो. सांधेदुखी, गुडघेदुखीवर सुद्धा त्याचा रामबाण असा उपयोग होतो. पारिजातकाचे पानं आणि फुलं यांचा चहा आपण रोज जर पिलं, पारिजातकाची पानं आणि फुलांचा चहा पिल्यास डायबिटीससाठी अतिशय उपयुक्त आहे. आयुर्वेदिकदृष्ट्या अतिशय महत्त्व असलेलं हे पारिजातकाचं झाड प्रत्येक स्त्रीने तिच्या अंगणामध्ये खरं म्हणजे लावायला पाहिजे. त्याचा स्त्रियांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्व आहे. त्यानंतर तिसरं झाड हे प्रत्येकाला माहिती आहे. बहुतेक करून प्रत्येकाच्या घरासमोर अंगणामध्ये तुळस असते, तुळशी वृंदावनसुद्धा असते आणि तुळशीचं महत्त्व हे सगळ्यांना माहिती आहे. ऑक्सिजन देणारं हे झाड आहे आणि तुळशीला आपल्याकडे अतिशय पवित्र मानलं जातं. तुळशीची पानं हे सर्दी खोकल्यावर अतिशय उपयुक्त आहेत.
त्यामुळे अनेक स्त्रिया तुळशीची पूजा रोज करत असतात. त्यामुळे प्रत्येक घरासमोर दर्शनी भागामध्ये प्राजक्ता असेल किंवा जास्वंदीचं झाड असेल किंवा तुळस ही लावली पाहिजे, कारण ही तिन्ही झाडं सकारात्मक ऊर्जा देणारी आहे, वैद्यकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाची आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून अतिशय उपयुक्त आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या घरासमोर ही तीन झाडं लावली पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.